नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खंडोबाचे नवरात्र म्हणजेच चंपाषष्ठी. तर खंडोबाच्या नवरात्रीत पंचमीला व चंपाषष्ठीला काय करावे, चंपाषष्ठीला कोणत्या नैवेद्याचा मान आहे, तसेच खंडोबाची तळी कशी भरावी, घट विसर्जन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. म्हणजेच दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या काळामध्ये आपण खंडोबाचे नवरात्र साजरे करणार आहोत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी आणि या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मली मल्लांचा वध करून लिंग द्वे रूपाने ते प्रगट झाले. खंडेरायांच्या नवरात्रीच्या या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या साही दिवस देवासमोर आपण देवीच्या नवरात्रीत जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेलाचा तुपाचा दिव नंदादीप तेवत ठेवतात. देवाला बेल, दवणा व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. तसेच खंडेरायांना बुदली दिवटींनीही ओवाळतात. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीसे व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुळाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये, विषयांच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. खंडोबा महाराजांची स्तोत्र, मंत्र, उपासना जास्तीत जास्त करावे. श्री मल्हारी सप्तशती पाठ करावा. श्री मल्हारी सप्तशती पाठ हा संकल्प करूनच करावा व तुम्ही इच्छेनुसार एक, पाच, सात, नऊ, अकरा असे पाठ करू शकता. हा पाठ करत असताना उपवास नसेल तर कांदा आणि लसूण वर्ज्य आहे. देवाची पूजा रोज पूजा, नैवेद्य व आरती करतात. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. सहा दिवसापैकी एका दिवशी तरी उपवास करावा. मल्हारी महात्म्यांचे मल्हारी स्तोत्राचे श्रवण नवरात्रीच्या या दिवसात तुम्ही करावे, कारण ते फार फलदायी असते.
आपण जाणून घेऊया चंपाषष्ठीची कथा. मली मणिमल्ली नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला आणि तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ल या राक्षसाबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. विजय झाल्यावर देवांवर चाफ्यांच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजे चापवृष्टी झाली आणि यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते. युद्ध करताना जे आयुध वापरलं ते म्हणजे खडंग खडक, त्याला खंडा असं म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले. काही दिवस असंही सांगितले जाते की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मणिमल्लीचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून खंडोबा हे नाव पडले. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवारी अमावस्या, सोमवती अमावस्या, चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्री या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवांचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमी हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. चंपाषष्ठीला घट उठवले जातात आणि त्या दिवशी काही ठिकाणी चाफ्यांच्या फुलांची ही माळ घटाला बांधली जाते. घटाला आपण पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ असते, तर दुसऱ्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत घटाला पिवळ्या फुलांची माळ घातली जाते. तसेच खंडोबाच्या नवरात्रीत पंचमीला व चंपाषष्ठीला खूप महत्त्व आहे. तर खंडोबाच्या नवरात्रीत पंचमीला काय महत्त्व आहे ते आपण प्रथम जाणून घेऊया. तर नवर खंडोबाच्या नवरात्रीत सहा डिसेंबरला पंचमी आहे. तर या दिवशी बाजरीचे नागदिवे पाच बनवा आणि त्याच्यात दोन मुटकेही बाजरीचे बनवा. ते आपण उकडून घ्यायचेत आणि त्यात तूप घालून दिवे बनवायचेत. हे पाच दिवे आणि दोन मुटके ताटात ठेवून संध्याकाळी दिवे पेटवा आणि त्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून त्या दिव्यांची प्रथम पूजा करा. नंतर खंडोबा महाराजांना त्या नागदिव्यांनी ओवाळायचे आहे, आरती करायची आहे. ही पंचमीची खास पूजा आहे, तर ती तुम्ही आवर्जून करावी. आता आपण चंपाषष्ठीला काय करायचे ते पाहूयात. ती सात डिसेंबरला आहे.
देवघरातील सर्व देवतांना आंघोळ घालावी प्रथम. मात्र सहा दिवस फक्त घटी बसवलेल्या खंडोबाच्या टाकालाच हलवायचं नाही, आमच्याकडे ही पद्धत आहे. देवघरातील सर्व देवांना पंचामृताने चंपाषष्ठीला आंघोळ घालायची. घटी बसवलेल्या खंडोबाच्या टाकाला सुद्धा स्त्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून पंचामृताने आणि पाण्याने स्नान घालावे. चंपाषष्ठीला घटाला पिवळ्या फुलांची माळ घालावी. तसेच चाफ्याची फुले खंडोबांना अर्पित करावी. खंडोबाची दिवटी प्रज्वलित करून सर्व देवांना या दिवशी ओवाळावे. चंपाषष्ठीला कोणता नैवेद्य करावा? तर चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचं भरीत आणि त्याच्यावरती कांद्याची पात चिरून टाकली जाते. तसेच बाजरीची भाकरी आणि कांदा याचा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे याचाही नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो, हे लक्षात ठेवा. इतर नैवेद्यामध्ये कांदा चालत नाही. तसेच गोडाचा नैवेद्य म्हणून पुरणपोळीचाही असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी आपण तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. तसेच चातुर्मासाचे चार महिने वांगी खाणे सोडलेले असतात, तर ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा वांगे खायला सुरुवात करतात. या दिवशी चंपाषष्ठीचा उपवासही आपण नवरात्राचा जो धरलेला आहे तोही या दिवशी सोडतो. सटीच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला तेल आणि नैवेद्य नेतात. तसेच जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. तसेच दान धर्म या नवरात्रीत आपल्याला शक आपल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानही केलं तरी अतिउत्तम आहे. तसेच कुंकू अक्षदांसह पानविडाही द्यावा. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला आहे, पहिला मान, नंतर घोड्याला आणि नंतर कुत्र्याला असा मान असतो. घोडा, गाय, कुत्रा यांना आवर्जून या दिवशी नैवेद्य दाखवतात. नंतर खंडोबाची तळी उचलावी आणि तळी भंडार करावा. तळी भंडार म्हणजे काय किंवा तळी कशी भरावी ते जाणून घेऊया. एका ताम्हणामध्ये विड्याची पाच पाने घ्यायच्यात, पाच सुकारी सुपाऱ्या घ्यायच्यात किंवा त्याचे तुकडे घ्यायचेत, पाच रुपये घ्यायचेत म्हणजे एक एक रुपया, भंडारा आणि पाच खोबऱ्याचे तुकडे व खंडोबाचा पा टाक ठेवून ते ताम्हण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा एकोट एकोट जय मल्हार असे मोठ्या आवाजात घोषणा देतात. बेल भंडार वाहणे हीच त्यांची प्रमुख भक्ती होय. हळदपूड सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व एकोट एकोट जय मल्हार हा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्या योगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. तसेच खंडोबाची तळी आणि त्यांची आरती याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही तळीची आरती, तळी कशी उचलावी याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तळी उचलताना ताटातील खंडोबाच्या टाकाला भंडारा वाहताना पुढील मंत्र म्हणावा आणि त्यानंतर दिवा किंवा दिवटीने खंडोबाला ओवाळावे आणि नंतर पेटलेली जी दिवटी आहे ती बाहेर खंडोबाच्या दिशेला उभी करून ठेवावी आणि विझल्यानंतर आतमध्ये आणावी आणि शेवटी खंडोबाची आरती करावी. आता पूजा साहित्य विसर्जन, जे खंडोबाचे नवरात्रीतले पूजा साहित्याचं विसर्जन कसं करावे ते पाहूया. कलशाचा जो नारळ आहे तो फोडून घरामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून द्यावा. कलशातील जे पाणी आहे ते घरात शिंपडा व राहिलेले पाणी तुळशीला व झाडांना घाला. विड्याची व गणपतीची सुपारी परत तुम्ही पूजेला वापरू शकता. तांदूळ पक्ष्यांना घाला, पाने फुले विसर्जित करा. अखंड दिवा विझत नाही तोपर्यंत तो तसाच राहून द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकोट एकोट जय मल्हार. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हर हर महादेव.